Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. देशातील वाढती सांप्रदायिकता, धम्मांधता, अन्यायाविरोधात काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी मणिपूर ते मुंबई भारत जोडो न्याय यात्रा प्रारंभ केली आहे. आपण सर्वांनी त्यांच्या प्रयत्नांना बळ द्यायला हवे. भाजप सक्षम नसल्यानेच ईडी, सीबीआय व इतर यंत्रणांचा गैरवापर करून विरोधी पक्षांच्या नेत्यांवर दबाव टाकत आहे. तसेच इतर पक्षातील आमदार, खासदार फोडून सत्ता मिळवण्यासाठी खटाटोप करीत आहे. त्यांना देशाच्या विकासापेक्षा सत्ता महत्त्वाची आहे. या पार्श्वभूमीवर आगामी निवडणुका महत्त्वाच्या असून आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून या निवडणुकांसाठी सज्ज झालो आहोत. आम्ही एकजुटीने या निवडणुका लढू व जिंकू, असा निर्धार आमदार कुणाल पाटील यांनी व्यक्त केला आहे. यावेळी त्यांनी राज्य प्रभारी रमेश चेन्निथला व प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत 27 जानेवारी रोजी धुळ्यात होणाऱ्या Nashik विभागीय बैठकीच्या नियोजनाबाबत सविस्तर माहिती दिली.
आणि Nashik विभागाची बैठक ही धुळ्यामध्ये 27 तारखेला होऊ घातलेली आहे. या बैठकीला आमचे महाराष्ट्राचे प्रभारी सन्माननीय रमेश चेन्निथला साहेब उपस्थित राहणार आहेत. प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले, त्याचबरोबर सर्व आमचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब असतील, पृथ्वीराज बाबा असतील, बाळासाहेब थोरात, सन्माननीय बंटी पाटील साहेब, सन्माननीय प्रणितीताई शिंदे आणि सर्वच काँग्रेस पक्षाचे नेते मंडळी या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. संपूर्ण पाचही जिल्ह्यांमधले काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, जवळपास 1000 पदाधिकारी या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. संपूर्ण दिवसभर या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सकाळचं सत्र आणि दुपारचं सत्र असं याचं नियोजन असणार आहे. सकाळच्या सत्रामध्ये जिल्हावाईज आढावा या शिबिरामध्ये घेतला जाईल आणि दुपारच्या सत्रामध्ये जवळपास 1000 कार्यकर्त्यांना प्रशिक्षण आणि
पक्षातील ज्येष्ठ नेते व माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, अशोकराव चव्हाण, विधिमंडळ गटनेते बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, विधान परिषदेचे गटनेते सतेज पाटील, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे या मान्यवरांसह सर्व प्रदेश उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष, सरचिटणीस आणि पाचही जिल्ह्यातील 1000हून अधिक कार्यकर्ते, पदाधिकारी या बैठकीत सहभागी होणार आहेत. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर यांनी काँग्रेसचे राज्य प्रभारी रमेश चेन्निथला व प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या उपस्थितीत 27 जानेवारी रोजी धुळ्यात होणाऱ्या Nashik विभागीय बैठकीबाबत माहिती दिली. गोंद येथील साई लक्ष्मी लॉन रिसॉर्ट येथे सकाळी 10 ते सायंकाळी 6 या वेळेत ही बैठक होईल. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक होणार असून यात विभागातील पाचही जिल्ह्यांचा जिल्हानिहाय आढावा घेण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. नागेंद्र मोरे, Daksh News, Dhule.